राम राम मंडळी, आत्मा मालिक रामकृष्ण हरी. ओम गुरुदेव आपणा सर्वांना. प्रथमतः पांडुरंग परमात्म्याला वंदन करून सद्गुरु माऊली आणि अखंड विश्वातील सर्व साधू संत व वारकरी संप्रदायाला नतमस्तक होऊन आजच्या छप्पन्नाव्या धार्मिक व्हिडिओ भागाला प्रारंभ करत आहे. Sparsh Parisacha या मौल्यवान यूट्यूब चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट करत चला पुढील भाग स्वानुभवण्यासाठी. जय हरी. आजचा आपला विषय आहे देवभेटीसाठी करावी संत संगती. देवभेटीसाठी करावी संत संगती. नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे देव इच्छी संत संग, नामा म्हणे देव इच्छी संत संग, आम्हा जीवलग जन्मोजन्मी. भक्तजन हो, खरे सुख हे फक्त संतापायी असते, संतांच्या सहवासात असते आणि संत चरणी असते बरं. कारण एकदाच या लाभलेल्या सुंदर अशा मनुष्य जन्माला येऊन जर या विश्वाचा निर्मात्मा निर्माता प्रभू परमात्मा सर्व चराचराला व्यापून असणारी एक अगाध शक्ती, ती म्हणजे देव, ईश्वर, परमात्मा. या देवाला जर आपल्याला भेटायचं असेल तर या भूतलावर एकच सोपा मार्ग आहे, तो मार्ग म्हणजेच देव प्राप्तीसाठी फक्त आपणास संत संगती करावी लागेल बरं. संत कृपेला प्राप्त होणे, संत विचारांचे पालन करून जीवन जगणे हे आपल्या हातात आहे. कारण फक्त संत सहवासाच्या, विचारांच्या, आचरणाच्या परिस्पर्शानेच जीवनाचा कायापालट होत असतो. जे शाश्वत आहे, सत्य सुख आहे, ते सुख फक्त आणि फक्त संत संगतीत आहे. पण हे भक्तजन हो, तुम्हाला कसे समजेल? अनुभवानेच समजेल. अनुभव हाच मनुष्याचा मोठा गुरु आहे, यात शंकाच नाही. उदाहरणार्थ साखर तोंडात टाकली तर ती खरेच गोड आहे हा स्वानुभव झाला, पण ती गोड आहे हे माहीत आहे, ती खाल्ल्यावर जो अनुभव येतो तो स्वानुभव. तसं कारले कडू आहे माहीत आहे, पण ते साखरेत घोळून जरी खाल्ले तरी त्याची चव ही कडूच लागणार आहे. तसंच संसारात कितीही घोळलं तरी सुख, समाधान, शांती आणि मनुष्य जीवनाचा उद्धार होऊ शकत नाही. म्हणून आपल्याला साखरेप्रमाणे गोड असणाऱ्या विचारांच्या संगतीत, आचरणाच्या संगतीत, संत संगतीतच आपल्याला जावं लागेल आणि ते आचरण करावं लागेल. ध्यानधारणा ध्यानधारणा नामभक्तीच्या साधनांद्वारेच संत कृपेला भक्त प्राप्त होऊ शकतो. अनंत उदाहरणे आपणास ज्ञात आहेत की संत संगतीने मनुष्याच्या भक्ताच्या जीवनाचा कायापालट झालेला आहे. नराचा नारायण होण्याचे सामर्थ्य फक्त कशात आहे तर संत सहवासात आहे. पहा, आपणा सर्वांस एक उदाहरण माहीत आहे. एका चोर दरोडेखोराला संगत संत श्रेष्ठ नारद मुनींची लाभली तर वाल्या कोळ्याचे रूपांतर वाल्मिक ऋषींमध्ये झालेलं आहे. राम राम ऐवजी मरा मरा जपले, तीव्र प्रकारची ध्यान साधना पराकोटीला गेली आणि श्रेष्ठ अशा रामायणाचीच निर्मिती झाली. यापेक्षा मी आपणास अजून काय पटवून द्यावे बरे? मला तरी असे वाटते की भक्तजन हो, आपणास यापेक्षा दुसरे मोठे उदाहरण देण्याची गरज नाही. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, हेची थोर भक्ती आवडते देवा. कोणती भक्ती आवडते देवा? हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविली अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. मग अजून जर एखाद्या भक्ताला प्रश्न पडला असेल की संत संगतीच्या भक्तीची, संत संगतीची काय गरज आहे बरं आपल्या जीवनात? आपण आपली आपली भक्ती करून आपण देवाला प्राप्त करू शकतो. परंतु पहा, संताविन प्राप्ती नाही, ऐसी वेद देती ग्वाही, संताविन प्राप्ती नाही ऐसी वेद देती ग्वाही. आणि याही पुढे जाऊन तुकोबाराय म्हणतात, ठेविले अनंते तैसेच राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जीवन सुखी, समाधानी, शांत वृत्तीने जर जगायचे असेल तर जिवंतपणीच स्वर्ग सुखाचा स्वानुभव घ्यायचा असेल तर मग आपल्याला संत कृपेला प्राप्त व्हावे लागेल. आणि या गोष्टी जर जीवनात घडतील तरच साधना पूर्णत्वाला जाईल आणि मग काय, देव प्रभू परमात्मा आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाही बरं. रामकृष्ण हरी. संतापायी माथा धरिता सद्भावे, तेने भेटे देव आपोआप. म्हणून संत अखंड भजावे, तेने भेटे देव आपोआप. साधू पाशी देव कामधंदा करी, पितांबर धरीवरी छाया. नामा म्हणे देव इच्छी संत संग, आम्हा जीवलग जन्मोजन्मी. संत एकनाथ महाराजांच्या जीवनात घडलेलं सत्य परिस्थिती आपणास उदाहरण माहीत आहे की स्वतः प्रभू परमात्म्यानं संतांच्या घरी काम करावं. किती श्रेष्ठ स्वानुभव आहे पहा. या ब्रह्मांडाच्या पसाऱ्यात मायेच्या उपाधीने गुप्त असलेली दैवी शक्ती अथवा ब्रह्मांड नायक पूर्णता प्रकट होतो तो फक्त संतांच्या माध्यमातून प्रत्यक्ष परमात्माला स्वस्वरूप आपल्या भक्ताजवळ, संतांजवळ यावं लागतं. या लागी संतांची जी जी रूपे, ती ती श्रीहरीची स्वरूपे. म्हणून संताची एक रूपे, अति साक्षेपे अर्जावे. नाथ भागवतात अध्याय पाच मध्ये ओवी वीस मध्ये आलेला आहे की या लागी संतांची जी जी रूपे, ती ती श्री हरीची स्वरूपे. याकरिता संतांची जी रूपे आहेत त्यांना श्रीरूप मानून संत कृपा संपादन करण्याची उत्कंठा भक्तामध्ये असावी. संतांच्या चरणाजवळ अत्यंत भक्तिभावाने रंगून गेल्यानंतर भगवत प्राप्ती, ईश्वर प्राप्ती सहज होते. प्रभू, तुझ्या प्राप्तीकरिता कोणी दाही दिशांना सतत भटकत असतात, तर कोणाला तुझ्या भेटीचे वेडच लागले असते. पण तुझे क्षणभरही दर्शन अनेकांना स्वप्नातही होत नाही. भगवत भक्तीत पूर्णतः रंगून गेलेल्या आणि पूर्णतेच्या शिखरावर पोचलेला संत भेटणं, सद्गुरू भेटणं गुरु भेटणं आपल्या जीवनात खूप कठीण गोष्ट आहे बरं. यदा कदाचित आपल्याला संत भेटले असे, गुरु महात्मा भेटले, पण ते संत आहे म्हणून त्यांची अंतर्यामी ओळख भक्ताला पटणं आज कलियुगामध्ये खूप अवघड आहे. कारण महात्मा हा प्रसिद्धीच्या वलयापासून नेहमी दूर असतो. चातुर्य लपवी महत्व हरवी पिसेपण मिरवी आवडुनी, ज्ञानेश्वरीच्या तेराव्या अध्यायात आलेला आहे. महात्मा साधू संत हे आपल्याजवळ असणे असणारे भक्तीचे चातुर्य लपवून ठेवतात. आपल्याजवळ असलेला मोठेपणा बेपत्ता करून टाकतात व मोठ्या आवडीने लोकांमध्ये मी वेडा आहे असे दाखवून देव वेडे होऊन देवासमहा जीवन जगतात. म्हणूनच आपण संतांना ओळखण्याची बुद्धी, चातुर्य आपल्यामध्ये ठेवलं पाहिजे. परमार्थात बौद्धिक स्तरापेक्षा मानसिक व आत्मिक स्तर मूल्यवान आहे. आपण ठरविलेल्या बौद्धिक कसोटीवर तो उतरता आला पाहिजे. संत नाही, नाही तर नाही म्हणून संत भेटावे मगच देव भेटतील हे फार कठीण काम आहे बरं. संत भेट होणं हेच जीवनातलं फार मोठं कठीण काम आहे आणि त्यासाठी आपल्याला नामजप करावा लागेल. शाकाहाराचं सेवन केलं तर आपली बुद्धी चांगली राहण्यास मदत होईल, कारण जे अन्न खातो त्याचप्रमाणे आपली बुद्धी कर्म करते, अशी अनंत उदाहरणे आहेत. तेथोनिया नुठवू माथा मरणा वाचोनी सर्वथा, असा निष्ठावंत भाव जर भक्ताने धरला तर मग संतांच्या माध्यमातून आपोआप देव भेटत असतो. संतापायी माथा धरिता सद्भावे तेने भेटे देव आपोआप. याकरिता संतांजवळ जायचे असते, संत चरणी लीन व्हायचे असते. आणि जो दिवस, जो क्षण तुमच्या जीवनामध्ये येईल त्या जीवनाला एकनाथ महाराजांनी धन्य जीवन आणि तो क्षण धन्य आहे असं सांगितलेलं आहे. धन्य आज दिन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा शीन गेला, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदान सोडावे चरण त्यांचे. आणि म्हणूनच भक्तजन हो, लक्षात ठेवा की संताजवळ जायचे आहे तर ते संसारातल्या गोष्टी भेटाव्या म्हणून बंगले, गाडी, माडी, साडी, जमिनी, गुंठे व्हावेत म्हणून, माझी समाजात प्रतिष्ठा व्हावी म्हणून नाही, तर मला जीवनाला आलोय एक एक योनी कोटी कोटी फेरा, मनुष्य देहवारा मग लागे, हे नामदेव महाराजांनी सांगून ठेवलेलं आहे. आणि म्हणून भगवंत भेटीसाठी संत सेवा करायची, प्रभू भेटीसाठी संतांच्या जवळ जायचे, त्यांचा अनुग्रह घ्यायचा आहे. आणि मग पहा आपोआप देव भेटत असतो. आणि या विश्वामध्ये, या अखंड भूतलावर आपण काय आहो हे लक्षात घ्या. अहंकाराला बाजूला टाका, कारण जीवनामध्ये मी मी म्हणणारे मातीत गेलेले आहेत, तर मी कोण? मी एक भक्त आहे, मी परमात्म्याचा, साधू संतांचा दास आहे. आणि या डोळ्यांनी, या नयनानी मला भगवंत पाहायचा आहे, मला देव पाहायचा आहे. जो देव द संत जनाईने स्वानुभवला त्या देवाला मला पाहायचंय, मला अनुभवायचंय. आणि या गोष्टी जर आपण केल्या तरच भक्तजन हो आपले जीवन सार्थकी होईल. म्हणून संताखंड भजावे, तेणे भेटे देव आपोआप. म्हणूनच साधू संतांची सेवा करणं हे भगवंताचं सर्वाधिक आवडीचं काम आहे आणि हेच आवडीचं काम आपण करायचे. सेवेच्या संधीकरिता तो सतत प्रतीक्षा करत असतो आणि तशी संधी सापडताच एका क्षणाचा सुद्धा वेळ न घालवता आपण पांडुरंग सेवेत तल्लीन व्हावं आणि संत चरणांचं दास व्हावं. साधू पासी देव कामधंदा करी, पितांबर धरीवरी छाया. प्रसन्न मनोवृत्तीच्या भक्तानं प्रभुनामात सतत दंग राहून सर्वाभूती परमात्मा पाहणाऱ्या संतांच्या सहवासाची सतत आस आपणास लागली पाहिजे. म्हणून नामदेव महाराज म्हणतात, जर भगवंताचे प्रत्यक्ष रूप असणारे संत हेच जर आमचे पाठीराखे आहेत, जीवलग आहेत, असे जर जीवन भक्तानं केलं तर मग देव आपोआप भेटणार आपल्याला. नामा म्हणे देव इच्छी संत संग, आम्हा जीवलग जन्मोजन्मी. संत सहवासाच्या परिस्पर्शाने जीवनाचा कायापालट होत असतो. म्हणून भक्तजनो, खरं संत सुख हे फक्त संत चरणी आहे. हे स आणि लवकर जागे व्हा. जीवनाची सार्थकता संसारातच नसून सत्य भक्तीच्या वाटेनं जाऊन संत चरणाचे दास जर आपण झालो तर मग देव आपल्याला नक्कीच भेटेल, यात शंका नाही. आजचा सारांश आहे, देवाला भेटायचे तर सद्गुरू प्राप्ती करून घ्यावी लागेल. धन्यवाद.
Sparsh Parisacha या धार्मिक व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून आपण हा व्हिडिओ कुठून ऐकत आहात नक्कीच सांगा. आनंद वाटेल, मला प्रेरणा मिळेल. सर्व सदस्य भक्तांना आत्मवंदन. आत्मा मालिक कृष्णम वंदे जगद्गुरु. जय श्रीकृष्णा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.